भाऊ, काय सांगाल विजयाबद्दल?
ओम साईराम. मी विजयाबद्दल एवढं सांगेल की माझ्या प्रभागातील नागरिकांनी जो माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि दाखवलेलं प्रेम हे सर्वात मोठा विजयाचा वाटा आहे. त्यांनी जर माझ्यावर विश्वास दाखवला नसता आणि माझ्याविरुद्ध त्यांनी जर अविश्वास दाखवला असता तर फार लोक माझ्या विरोधात उभे राहिले असते. पण सातत्याने नागरिकांनी दिलेला साथ, वार्डातल्या भुसावळ शहराच्या नागरिकांनी दिलेला साथ, पक्षाचे साथ आणि पक्ष सोडून अजून असे हितचिंतक मित्रमंडळी एवढे आहे की त्यांनी सर्वांनी मला मदत केली ह्या निवडणूक जिंकण्यामध्ये. परंतु मी सर्वात आधी वार्डातील नागरिकांचा आभार मानेल.
भाऊ, भुसावळ शहरामध्ये जर नगराध्यक्ष सीट आपली असती तर बिनविरोध निघाली असती ना?
तो आता मी या विषयावर एवढं सांगेल.
काय सांगाल त्या विषयावर?
मी या विषयावर एवढं सांगेल की गेल्या 30 वर्षापासून मी राजकारणात आहे. निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. मी गेल्या 10 वर्षामध्ये संतोष भाऊ चौधरींचं काम केलं तेव्हा त्यांच्यासोबत निष्ठावंत होतो. मी नाथाभाऊ खडसे, रक्षाताई खडसे यांच्यासोबत गेल्या 20 वर्षापासून काम करतो, त्यांच्याबरोबर निष्ठावंत आहे आणि संजयभाऊ सावकारांबरोबर आतापर्यंत निष्ठावंत आहे. यामुळे माझी सीट बिनविरोध झाली असती. तिघी नेत्यांच्या सोबत मी निष्ठावंत आहे, परंतु आता आमची सीट निवडून येणार आहे नगराध्यक्षांची, रजनीताई सावकार यांची, त्यामुळे ते पद आमच्याकडेच राहणार आहे. याच्यामुळे त्याच्यात काहीच हे नाही.
वार्ड क्रमांक 21 ब यामधून मी आणि पिंटू भाऊ कोठारी होते. पिंटू भाऊंचं काम अत्यंत चांगलं आहे. मला सुद्धा त्यांची मदत कोरोना काळात झाली. माझी तब्येत अत्यंत खराब होती, त्यावेळेस पिंटू भाऊ माझ्याकडं मदतीला धावून आले आणि माझ्या हमेशा सहकार्य हिच्यात राहतं. पक्षाला मी विनंती केली आदरणीय संतोष भाऊ, अनिल भाऊंना की मला पिंटू भाऊच्या विरोधात माघार घ्यायची आहे, तर मी भाऊंना त्यांना विनंती केली आणि पिंटू भाऊंच्या प्रभागात काम चांगलं आहे. प्रभागमधली जनताही म्हणत की भाऊ पिंटू भाऊच्या बद्दल तुम्ही फॉर्म भरला, हे पिंटू भाऊ अत्यंत चांगला मनुष्य आहे, तुम्ही काहीतरी विचार करा. प्रभागाच्या जनतेचा पण मी विचार केला, विश्वास घेतला. त्यांना म्हटलं काही काळजी नका करू, मी बोललो आणि आदरणीय संतोष भाऊ आणि अनिल भाऊ यांना विचारून मी माघार घेऊन पिंटू भाऊ यांना बिनविरोध निवडलं.
भाऊ, तुम्ही कोणत्या आधीच म्हणजे प्रचार सुरूच्या तीन बिनविरोध सीटा निघालेल्या आहेत, खरी जादू सुरू झालेली, काय सांगाल?
हा लोकांचा भारतीय जनता पार्टीवरचा विश्वास आहे. लोकांनी विश्वास दाखवला आणि ज्या ज्या प्रभागामध्ये म्हणजे नितेश पाटील यांची मिसेस बिनविरोध झाली, अजय नागराज यांची मिसेस बिनविरोध झाली, त्यांचे कोठारी हे बिनविरोध झालेले आहे. मी सर्वात आधी तर तिचे जे अपोजिटला जे उमेदवार उभे होते त्यांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवला आणि आमचे उमेदवार बिनविरोध केले. आता जिथे जिथे निवडणूक आहे तिथे तुम्ही पहा, ज्या ज्या वार्डामध्ये तिथेही आम्हाला भरघोस यश मिळणार आहे आणि मला खात्री आहे की लोक भारतीय जनता पार्टीसोबत आणि विकासाच्या सोबत असल्यामुळे एकदा चित्र स्पष्ट झालं, मग समोर नेमका कोण उभा आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही सगळी आमची प्रचाराची रचना लावू. उद्यापासून प्रचार आले वगैरे ते सगळं सुरू होऊन जाईल. अनुक्रम नंबर भेटल्यावर त्या समोर कोण याच्या अनुषंगाने सगळं आम्ही आराखडा तयार करू.
अजय भाऊ क्या?